पिहू आणि प्रतीक रिसेप्शनला जातात. ते तिथे पोहोचल्यावर कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र जेवतात. काही वेळाने सर्वजण घरी परततात आणि आपापल्या खोल्यांमध्ये आराम करण्यासाठी निघून जातात. रियाही सर्वांना गुड नाईट म्हणते आणि झोपण्यासाठी तिच्या खोलीत जाते. पिहू स्वातीला रवीशच्या खोलीत घेऊन जाते. रवीशच्या खोलीची सजावट पाहून स्वाती काही वेळ खोलीच्या बाहेर उभी राहते आणि खोलीकडे पाहते. पिहू तिला विचारते, ताई कशी वाटली सजावट, चांगली आहे ना? स्वाती हो मध्ये मान हलवते. पिहू स्वातीला जवळच्या सोफ्यावर बसवताना विचारते, ताई तू या लग्नाने खुश आहेस ना? स्वाती पिहूकडे पाहत म्हणते, माहीत नाही पिहू, मला काहीच समजत नाहीये. मी माझ्या पहिल्या लग्नाचे सत्य पाहिले आहे. त्या नात्यात मला फक्त वेदनाच मिळाल्या. मला अजूनही भीती वाटते की माझ्यासोबत पुन्हा तेच घडेल. पण जेव्हा मी रवीशकडे पाहते तेव्हा एक समाधान भेटतं मनाला. पिहू म्हणते, ताई जेव्हापासून मी या घरात आली आहे ना तेव्हापासून रवीश जिजूंना बघते. रवीश जिजूसारखे लोक खूप दुर्मिळ असतात आणि ते फक्त खूप भाग्यवान लोकांनाच मिळतात. तू खूप भाग्यवान आहेस ताई. हे ऐकून स्वाती हसते आणि शिवांशबद्दल विचारते. पिहू, शिवू कदाचित आईच्या खोलीत झोपला असेल, कृपया त्याला घेऊन येशील का? शिवूला माझ्याशिवाय झोपायची सवय नाही, तो रात्री उठून रडू लागतो. अरे मी तुला सांगायलाच विसरली, आई म्हणाली होती की शिवू तिच्यासोबत झोपेल, काळजी करू नकोस. पण पिहू, मी आजपर्यंत शिवूशिवाय झोपली नाहीये आणि शिवूलाही माझ्याशिवाय झोपायची सवय नाहीये, तो नाराज होईल. ताई, आज तू आणि रवीश जिजू तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात करणार आहात. तुम्ही दोघे एकमेकांना ओळखाल आणि समजून घ्याल तरच तुमचे वैवाहिक जीवन प्रेमाने घालवू शकाल. पिहू हसायला लागते. काळजी करू नकोस ताई, मी शिवूची काळजी घेईन. स्वाती काहीतरी बोलणार इतक्यात रवीश खोलीत येतो. रवीश येताच पिहू स्वातीकडे पाहते आणि तिला डोळा मारून खोलीतून बाहेर निघून जाते. स्वाती सोफ्यावर थोडी संकोचून खाली मान घालून बसलेली असते. स्वातीला असे पाहून रवीश तिच्याजवळ जातो आणि सोफ्यावर बसतो आणि स्वातीला म्हणतो, स्वाती मला तुला काहीतरी सांगायचे आहे. स्वाती, कोणतेही नाते विश्वासाने सुरू होते. जर तुमच्या नात्यात विश्वास नसेल तर तुम्ही ते नाते फक्त सांभाळत आहात, ते नातं जगत नाही आहात. मला माझ्या वैवाहिक आयुष्यात तोच विश्वास हवा आहे. आपण आपल्या आयुष्यात पती पत्नी होण्यापूर्वी मला तुझा मित्र व्हायचा आहे. मी वचन देतो, जोपर्यंत तुझी इच्छा नसेल तोपर्यंत आपण हे नाते सुरू करणार नाही आणि मी तुझा स्वाभिमान कधीच दुखावणार नाही. तू किमान माझ्यावर इतका तरी विश्वास ठेवू शकतेस. तर मग आजपासून आपण मित्र आहोत. रवीश आपला हात पुढे करतो आणि स्वातीला म्हणतो. स्वाती ही डोळ्यात पाणी आणून रवीशला हात देते. स्वाती मनातल्या मनात विचार करते, काय आहेस तू रवीश?
मला विश्वासच बसत नाहीये की तुम्ही इतके समजूतदार आणि संयमी आहात. कारण जर आपण एखाद्या माणसाला काही करायला नकार दिला तर त्याचा स्वाभिमान दुखावला जातो आणि तो आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्यावर जबरदस्ती करतो. पण तुम्ही त्या लोकांपैकी नाही आहात. मी खरंच तुमच्या लायक आहे का रवीश? रवीश, तू माझी आणि शिवांशची खूप काळजी घेतोस. पण मी मात्र तुमची जीवनसाथी म्हणून माझ्या कर्तव्याचा एक टक्काही पूर्ण करत नाहीये. मला हे नातं मनापासून स्वीकारण्यासाठी थोडा वेळ हवा आहे. स्वातीला विचार करताना पाहून रवीश तिच्यासमोर बोटे फिरवतो आणि तिला तिच्या विचारांमधून बाहेर काढतो. कुठे हरवलीस? तू कपडे चेंज करून घे, तोपर्यंत मी आईच्या रूममधून शिवला घेऊन येईन. स्वाती थोडी काळजीत पडते. आई रागावली तर? रवीश हसत म्हणाला, स्वाती, ती सुद्धा एक आई आहे आणि सर्व आईप्रमाणे ती तिच्या मुलांबद्दल चांगले विचार करते, त्यांचे आनंद इच्छिते आणि माझी आई देखील अशीच आहे. तू काळजी करू नकोस. जरी ती रागावली तरी मी तिला शांत करेन. आता तू जा आणि कपडे बदल, येतो मी. असे म्हणत रवीश त्याच्या आईच्या खोलीकडे जातो. आई, तू अजून झोपली नाहीस का? सरोजीला जागे झालेले पाहून रवीशने विचारले. रवीश, ये ना, काही काम होतं का? रवीश आईच्या शेजारी बसतो. तुला माहीत आहे रवीश, माणूस दोन अवस्थांमध्ये झोपू शकत नाही. पहिला, जेव्हा तो खूप दुःखी असतो किंवा दुसरा, जेव्हा तो खूप आनंदी असतो. आज मला खूप आनंद आहे की तू तुझा भूतकाळ विसरून तुझ्या आयुष्यात पुढे गेला आहेस. शनायाने तुझ्यासोबत जे काही केले ते तू विसरून पुढे गेलास. आई, मला या घरात शनायाबद्दल काहीही बोलायचे नाही. मी तिला विसरलो आहे आणि स्वातीला तिच्याबद्दल काहीही कळावे असे मला वाटत नाही. रवीश हळूवारपणे म्हणतो आणि आईला शांत करतो. रवीश थोडा संकोच करत आईला म्हणाला, मी शिवांशला माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे. अजून तो लहान आहे आणि आजपर्यंत तो कधीही स्वातीशिवाय झोपलेला नाही. जर तो रात्री उठला तर तो तुम्हाला त्रास देईल, म्हणूनच मी. रवीश बोलत बोलत गप्प झाला. रवीश, अरे आजची रात्र तुझ्यासाठी आणि स्वातीसाठी खास आहे. बेटा, तुम्ही दोघांनी एकमेकांना समजून घेतले पाहिजे. एकमेकांना जाणून घ्या आणि तुमचे नवीन आयुष्य सुरू करा. म्हणूनच मी शिवांशला माझ्याकडे घेऊन आली. रवीश त्याच्या आईला प्रेमाने समजावून सांगतो. आई, मला वाटते स्वातीने मला मनापासून स्वीकारावे. मला तिच्या डोळ्यात माझ्यासाठी तेच प्रेम आणि विश्वास पाहायचा आहे जो तुमच्या डोळ्यात बाबांसाठी आहे. तुम्हाला काय हवे आहे? स्वातीने मला जबरदस्तीने स्वीकारावे? नाही ना? आई, माझ्यावर विश्वास ठेव, मी सगळं ठीक करेन. ठीक आहे, तू आता झोप, उशीर झाला आहे. मी शिवूला घेऊन जातो. रवीश आईला मिठी मारतो. रवीश शिवांशला उचलून त्याच्या खोलीत घेऊन जातो. रवीशला जाताना पाहून सरोजी विचार करू लागल्या. अरे देवा, तू कसली परीक्षा घेत आहेस? जर रवीशला शनायाबद्दल कळले आणि ती परत आली तर? नाही नाही देवा, माझ्या मुलाला शनाया नावाच्या या संकटापासून दूर ठेव. सरोजी हात जोडून म्हणतात. दुसरीकडे शिवांशला बेडवर झोपवल्यानंतर रवी स्वतःसाठी एक उशी आणि ब्लँकेट घेतो आणि खोलीतील सोफ्यावर झोपणार तेवढ्यात स्वाती त्याला थांबवते. तुम्ही हे काय करताय? रवीश स्वातीकडे आश्चर्याने पाहतो. स्वाती हळूच बोलते, माझ्यामुळे तुम्ही सोफ्यावर झोपलेलं मला आवडणार नाही आणि हा बेड इतका मोठा आहे की आपण तिघेही त्यात आरामात झोपू शकतो. स्वाती, मी ठीक आहे. तू आणि शिव बेडवर आरामात झोपा. ठीक आहे, गुड नाईट. स्वातीने बेडकडे पाहत विचार केला, आता मी त्यांना कसे सांगू की कधी कधी झोपेत असताना मी बेडवरून खाली पडते. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. मी काय करू? मी त्यांना बेडवर झोपायला कसे सांगू? स्वाती काळजीत पडते. प्रत्यक्षात घडले ते असे की बेड अशा प्रकारे ठेवण्यात आला होता की बेडचे एक टोक भिंतीलगत होते आणि दुसरे टोक भिंतीपासून थोडे दूर होते. रवीशने शिवांशला बेडच्या मध्यभागी झोपवले. तिथून तो सरकला आणि बेडच्या दुसरी दुसऱ्या टोकाकडे गेला. जर तो थोडासा हलला असता तर तो बेडवरून पडला असता. स्वाती तिथेच उभी असते. कधी ती झोपलेल्या शिवांशकडे पाहत असे तर कधी सोफ्यावर झोपलेल्या रवीशकडे पाहत असे. शेवटी किती वेळ अशी उभी राहू म्हणून काही वेळाने स्वाती शिवांशला हळुवारपणे उचलते आणि भिंतीकडे वळवले आणि दुसऱ्या बाजूला झोपली. स्वाती बेडवर झोपताच झोपी गेली. काही वेळाने स्वाती आणि शिवांश एका बागेत होते. शिवांश स्वातीला परेशान करण्यासाठी इकडे तिकडे धावत असतो आणि स्वाती शिवांशला पकडण्यासाठी त्याच्या मागे धावत असते. अचानक स्वातीचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. धडाम! आई ग! स्वप्न पाहत असताना स्वाती बेडवरून खाली पडली. पडण्याचा आवाज ऐकून रवीशने डोळे उघडले. त्याने अंधारात बेडवर पाहिले तेव्हा शिवांश शांत झोपला होता, पण स्वाती दिसत नव्हती. रवीशने सोफ्यावरून उठून बेडखाली पाहिले तेव्हा त्याला स्वाती बेडवरून खाली पडलेली दिसली. स्वाती तिचे पाय धरून बसली होती. स्वाती, तू इथे बेडखाली काय करत आहेस? स्वाती विचार करते, आज माझ्या लग्नाच्या पहिल्याच दिवशी माझ्या इज्जतीचा कचरा होईल. आता तो माझ्याबद्दल काय विचार करेल? एका मुलीची आई आहे आणि बेडवरून पडली. अरे देवा, आता मी त्यांना काय सांगू? स्वाती, मी तुला काहीतरी विचारतोय, तू अशी का बसली आहेस? मी मी झोपेतच बेडवरून खाली पडले. स्वातीने मान खाली घालून उठण्याचा प्रयत्न करत असते, पण पायाला दुखापत झाल्यामुळे ती उठू शकत नव्हती. रवीश स्वातीला आधार देतो आणि तिला बेडवर बसवतो. स्वाती, तू बेडवरून कशी पडलीस? स्वाती निरागसपणे म्हणते, तुम्ही हसणार तर नाही ना? मी नाही हसणार. आता तरी सांग. ते लहानपणापासूनच स्वप्न पाहताना मी बेडवरून खाली पडते. हां, पण जेव्हा मी बेडच्या दुसऱ्या बाजूला झोपते तेव्हाच. रवीश हसत म्हणाला, आता मला समजले तू मला बेडवर झोपायला का सांगत होतीस. रवीश स्वातीकडे पाहत म्हणतो, मला तुझे पाय दाखव.
माझा पाय ठीक आहे, पडल्यामुळे थोडं दुखत आहे. म्हणूनच मी म्हणतोय मला दाखव. रवीश स्वातीच्या पायांना स्पर्श करून तिच्याकडे पाहतो. स्वाती म्हणते, काहीही झाले नाहीये रवीशजी, मी पूर्णपणे ठीक आहे. डॉक्टर तू आहेस की मी? आता मला शांतपणे पाहू दे. रवीश स्वातीचे पाय दाबतो आणि तिच्याकडे पाहतो. तिला थोड्या वेदना होतात. तो म्हणतो, पाय मुरगळला आहे, थांब मी थोडे मलम लावून देतो, बरं वाटेल. नाही नको रवीशजी, मी लावीन स्वतःहून. चला ठीक आहे, या बहाण्याने तुझ्या तोंडून माझं नाव तर ऐकायला भेटलं. स्वाती नजर झुकवून म्हणाली, कृपया ही पडण्याची घटना कोणालाही सांगू नका. रवीश स्मित हास्य करत म्हणाला, नाही सांगणार, पण एका अटीवर, तू मला तुझ्या पायावर मलम लावून देशील तरच. रवीशने हे बोलताच स्वाती गप्प बसते आणि रवीश स्वातीच्या पायावर मलम लावतो. आता झोप तू, रात्रीचे दोन वाजले आहेत, सकाळी तुला लवकर उठायचे आहे. असे म्हणत रवीश सोफ्याकडे जाऊ लागतो. स्वाती त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहते. रवीश मागे वळून म्हणतो, मी फक्त हे ब्लँकेट आणायला गेलो होतो, तू शांत झोपू शकतेस, मी इथे तुझ्या शेजारी आहे. एवढं बोलून रवीश बेडच्या कडेला तोंड करून झोपी जातो. स्वाती रवीशकडे पाहते आणि शिवांशकडे तोंड करून झोपी जाते. पहाटे पाच वाजता पक्ष्यांच्या किलबिलाटीने रवीशचे डोळे उघडले तेव्हा स्वाती त्याला त्याच्या शेजारी झोपलेली दिसली. ती अजूनही गाढ झोपेत होती. रवीश झोपलेल्या स्वातीच्या चेहऱ्याकडे प्रेमाने पाहू लागला आणि तिच्या चेहऱ्यावर आलेली केसांची एक बट कानामागे सरकवू लागला. नंतर त्याने शिवांशकडे पाहिले. तो त्याच्या जागेवरून उठला आणि शिवांशजवळ आला आणि त्याच्या डोक्याला प्रेमाने हात लावत त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले. नंतर त्याने त्याचे जॉगिंगचे कपडे काढले आणि फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेला. रवीश बाथरूममध्ये जाताच स्वाती, जी आतापर्यंत डोळे मिटून पडली होती, ती उठते आणि बसते. ती शिवांशच्या डोक्याला हात लावते. स्वाती रवीशबद्दल विचार करत होती. तिच्या डोळ्यात रवीशबद्दल आदर आधीच होता, पण आज तिला रवीशबद्दल काहीतरी वेगळंच वाटत होतं. तेवढ्यात बाथरूमचा दरवाजा उघडला. रवीश बाहेर येतो आणि स्वातीला बघून म्हणतो, अरे उठलीस तू, गुड मॉर्निंग. स्वाती रवीशला विचारते, तुम्ही नेहमीच सकाळी लवकर उठता? रवीश हसत हसत स्वातीकडे पाहत म्हणाला, हो, लहानपणापासूनच सकाळी लवकर उठून जॉगिंगला जाण्याची माझी सवय आहे. स्वाती आनंदाने म्हणाली, मलाही सकाळी लवकर उठून फिरायला जायला आवडते. जेव्हा माझं लग्न झालं नव्हतं तेव्हा मी रोज सकाळी पाच वाजता उठायचे आणि माझ्या मैत्रिणींसोबत फिरायला जायचे. पण राजेशजींसोबत लग्न झाल्यानंतर मी फिरायला जाणे बंद केले. बोलता बोलता स्वाती गप्प झाली. रवी स्वातीकडे पाहत होता. स्वाती, तुझ्यासोबत आधी जे काही झाले मी ते बदलू शकत नाही, पण तुझ्यासोबत पुन्हा काहीही चुकीचे होऊ नये यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आता तू लवकर फ्रेश हो, कारण आता तू माझ्यासोबत फिरायला येणार आहेस. स्वाती खुश होऊन म्हणते, दहा मिनिटे थांबा, मी आलीच लगेच फ्रेश होऊन.
पण स्वाती थांबते आणि रवीशकडे पाहत बोलते, ऐका ना, आपल्या लग्नाला फक्त दोन दिवस झाले आहेत तर. बोलता बोलता स्वाती गप्प झाली. तू आई आणि वडिलांची चिंता करू नकोस. ते काहीही बोलणार नाही, कारण आई आणि बाबा स्वतः सकाळी वॉक करायला जातात. रवीश असे म्हणत स्वातीची अपूर्ण गोष्ट पूर्ण करतो. आणि तुला शिवचं टेन्शन असेल तर निश्चिंत राहा. मी रिया किंवा पिहूला शिवची काळजी घेण्यास सांगतो. तोपर्यंत तू तयार हो. हे सांगत रवीश खोलीच्या बाहेर जातो आणि स्वाती बाथरूममध्ये जाते. रवीश आणि स्वाती बाहेर जायला निघतात तेव्हा आई त्यांना बघते आणि बोलते, रवीश, स्वाती, तुम्ही दोघं लवकर घरी या, कारण आपल्या घरची परंपरा आहे नव्या नवरीने सगळ्यांसाठी पहिला स्वयंपाक करायचा असतो आणि तुला माहीत आहे तुझ्या वडिलांना वेळेवर नाश्ता करण्याची सवय आहे. रवीश आणि स्वाती दोघेही एकत्र म्हणाले, हो आई, आम्ही लवकरच येऊ. खूप दिवसांनी अशा प्रकारे फिरायला गेल्याने स्वाती खूप खुश असते. तिच्या चालण्याच्या पद्धतीवरूनच तिच्या आनंदाचा अंदाज येत होता. रवीश पुढे रस्त्याकडे पाहत चालत असताना मधामधात तो स्वातीकडे पाहत असतो. तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मनोमन त्यालाही आनंद होतो. पक्क्या रस्त्यावरून चालत असताना रवीश स्वातीला तलावाकडे घेऊन जातो. ते ठिकाण शहरापासून थोडे दूर एकांतात होते, पण तिथे लोकांची ये जा चालू राहायची, कारण तिथे महादेवाचे एक मंदिर होते. फिरायला जाणारे लोक अनेकदा इथे येत असत, कारण ती जागा खूप सुंदर होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे होती आणि जवळच एक नदी होती. रवीशच्या वडिलांनी गर्दीचा शहराचा परिसर सोडून शहरापासून दूर आपले घर बांधले, म्हणूनच तो इथे पायी येत असे. रवीशला शांतपणे चालताना पाहून स्वातीने विचारले, रवीशजी, आपण कुठे चाललो आहोत? मी तुला माझ्या आवडत्या ठिकाणी घेऊन जात आहे. काही अंतर चालल्यानंतर त्यांना एक वाहणारी नदी दिसली. नदीपासून थोड्या अंतरावर त्यांना महादेवाचे मंदिर दिसले. मंदिर पाहून स्वातीने तिच्या डोक्यावर ओढणी घेतली आणि हात जोडून नमस्कार केला आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी प्रार्थना करू लागली. रवीश खूप प्रेमाने स्वातीकडे पाहत असतो. जर तुझी प्रार्थना करून झाली असेल तर निघायचं का? मला इथे खूप बरं वाटते. आपण आणखी काही काळ थांबू शकतो का? स्वाती, आईने आपल्याला लवकर यायला सांगितले आहे. आज तुझा घरातला पहिला स्वयंपाक करण्याचा विधी करायचा आहे. स्वाती हो मध्ये मान हलवते. रवीश म्हणतो, तू संध्याकाळी तयार राहा. संध्याकाळी मी तुला मंदिर दाखवायला घेऊन जाईन. स्वाती आनंदाने म्हणाली, ठीक आहे, मी तयार राहीन. तेवढ्यात एक वृद्ध जोडपे त्यांच्याकडे आले. रवीश त्यांच्याकडे बघून बोलतो, नमस्कार काका, तुमची तब्येत आता कशी आहे? मिस्टर शर्मा त्यांना म्हणतात, मला पूर्वीपेक्षा खूप बरे वाटत आहे. रवीश म्हणतो, ही खूप चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला आज चेकअपसाठी यायचं आहे, विसरू नका. त्यांची पत्नी बोलते, नक्कीच, आठवण आहे मला. आम्ही येऊ आज चेकअपसाठी हॉस्पिटलला. आणि ही सुंदर मुलगी कोण आहे? स्वातीकडे पाहत काकू विचारतात.
रवीश म्हणतो, ही माझी पत्नी स्वाती आहे. मिसेस शर्मा आनंदाने म्हणाल्या, तुम्हा दोघांचेही अभिनंदन. मला वाटलं नव्हतं की तू कधी लग्न करशील रवीश. मिसेस शर्मा काही बोलण्यापूर्वीच रवीश विषय बदलतो. माफ करा मिसेस शर्मा, पण आम्हाला लवकर घरी जायचं आहे. कृपया वाईट नका मानू, पण आम्हाला जावं लागेल. मिसेस शर्मा म्हणतात, नाही नाही, यात वाईट वाटण्यासारखे काही नाही. बाय स्वाती, तुला भेटून आनंद झाला. आज मी तुमच्याशी बोलू शकले नाही. मी तुला भेटायला कधीतरी तुमच्या घरी येईन. असे म्हणत मिसेस शर्मा आणि मिस्टर शर्मा निघून जातात. पण मिसेस शर्मा यांचे बोलणे ऐकून रवीश थोडा चिंतेत पडतो. स्वाती म्हणते, चला रवीशजी, आपल्याला उशीर होत आहे. स्वातीला रवीशच्या चेहऱ्यावरील चिंता स्पष्ट दिसत होती, पण ती काहीच बोलत नाही. दोघे घरी पोचतात. सरोजी शिवसोबत बसली होती. स्वातीला पाहून त्या म्हणाल्या, बेटा लवकर आंघोळ कर, मग तुला सर्वांसाठी नाश्ता तयार करायचा आहे. पिहू तुला मदत करेल. हो आई, म्हणत स्वाती तयार होण्यासाठी खोलीत जाते. काही वेळाने स्वातीने हलक्या गुलाबी रंगाची साडी नेसली. हातात लाल आणि सोनेरी रंगाच्या बांगड्या, भांगेत कुंकू, डोळ्यात हलका काजळ आणि कपाळावर एक छोटी लाल बिंदी लावली. स्वाती खूप सुंदर दिसत होती. रवीश खोलीत आला तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहिला. स्वाती लाजत खोलीतून बाहेर पडली आणि स्वयंपाकघरात गेली. पिहूला विचारून स्वातीने सर्वांच्या आवडीचा नाश्ता बनवायला सुरुवात केली. आई आणि बाबांसाठी बटाट्याचे पराठे, पिहू आणि प्रतीकसाठी पुरी भाजी, रिया आणि शिवांशच्या पसंतीची मॅगी बनवली. स्वातीने सर्वांच्या आवडीनुसार नाश्ता बनवला, पण तिला रवीशची आवड माहीत नव्हती. जेव्हा ती सरोजींना विचारायला गेली तेव्हा रवीशला समोर पाहून ती परत आली आणि साधे पराठे बनवू लागली. थोडा विचार करून तिने रव्याची खीरही तयार केली. जेवणाच्या टेबलावर त्यांचा आवडता नाश्ता पाहून सर्वांना खूप आनंद झाला. प्रतीक पुरी भाजी खात म्हणाला, वहिनी तू खूप चविष्ट नाश्ता बनवला आहेस. रिया शिवांशच्या शेजारी बसली होती. शिव आधीच नूडल्स खाण्यात व्यस्त असतो. रिया म्हणते, वा वहिनी, तू माझी आवडती मॅगी बनवलीस. धन्यवाद वहिनी, खूपच छान. स्वाती फक्त हसते आणि रियाकडे पाहते. प्रमोदजी, स्वातीचे सासरे म्हणतात, खरंच बेटा, तू खूप छान नाश्ता बनवला आहेस. स्वातीच्या शेजारी खुर्चीवर बसलेला रवीश म्हणाला, अरे मलाही नाश्ता द्या. स्वाती रवीशला पराठे, बटाट्याची भाजी आणि रव्याची खीर देते. स्वाती म्हणते, मी हे तुमच्यासाठी बनवलं आहे. रवीश हळूच तिला बोलतो, तुला कसं कळलं की मला रव्याची खीर आवडते? स्वाती बोलते, जसे तुम्हाला माहीत होते की मला गोड लोणचे आवडते तसेच मलाही कळले. प्रतीक म्हणतो, वहिनी हे चुकीचे आहे, तू फक्त भावाला गोड खायला दिलं.
स्वाती हसत म्हणाली, प्रतीक भैया असं काहीच नाही, मी सर्वांसाठी खीर बनवली आहे. असे म्हणत स्वाती सर्वांना खीर देते. रवीश प्रेमाने स्वातीच्या चेहऱ्याकडे पाहत असतो. नाश्ता केल्यानंतर रवीश आईला म्हणतो, आई मी क्लिनिकमध्ये जात आहे. मी संध्याकाळी लवकर घरी येईन. स्वाती तू आणि शिवांश तयार राहा, मी तुम्हाला संध्याकाळी मंदिरात घेऊन जाईन. येतो मी. असं म्हणत रवीश क्लिनिकमध्ये जातो. रवीश निघून जाताच रिया म्हणते, आई दादा पण ना, त्याने वहिनीला चित्रपट दाखवायला किंवा बाहेर जेवायला घेऊन जायला पाहिजे, पण तो वहिनीला मंदिरात घेऊन जात आहे. असं म्हणत ती हसत तिच्या कॉलेजला निघून जाते आणि घरातले सगळे नाश्ता करून आपापल्या कामाला लागतात. पिहू आणि स्वाती नाश्त्यांचे प्लेट उचलून स्वयंपाकघरात घेऊन जातात. मग सरोजी स्वातीला म्हणतात, स्वाती इकडे ये बेटा, माझ्या शेजारी बस. स्वाती त्यांच्याजवळ जाऊन बसते. स्वाती बेटा, रिया जे काही बोलली ते ऐकून काळजी करू नकोस. ते काय आहे ना. स्वाती सरोजींचे बोलणे मध्येच थांबवून म्हणते, आई काळजी करू नका. रिया जे काही बोलली त्याचं मला अजिबात वाईट वाटले नाही आणि मी नाराजही नाही. खरं तर मीच त्यांना मंदिरात दर्शनासाठी घेऊन जाण्यास सांगितले होते. सरोजी हसत हसत स्वातीच्या डोक्यावर हात ठेवतात. इकडे रवीश हॉस्पिटलमध्ये पेशंटचे चेकअप करत होता. हॉस्पिटलमध्ये रुग्णांची खूप गर्दी होती. काउंटरवर बसलेला नरेश रुग्णांची नावे नोंदवत होता आणि त्यांना एक एक करून डॉक्टरांच्या खोलीत पाठवत होता. तेवढ्यात त्याला एक ओळखीचा आवाज ऐकू आला, नरेश. नरेशने डोके वर केले तेव्हा शनाया त्याच्यासमोर उभी होती. शनायाला अचानक असे पाहून नरेशला विश्वासच बसेना. तो काही वेळ काहीच न बोलता तिच्याकडे असाच पाहत राहिला. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.